निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतच्या या मालिकेत तुमचं स्वागत आहे. डोंगर माथ्यापासून ते अथांग निळ्या समुद्रापर्यंत पसरलेल्या भूमीवर निसर्गाची विविध रूपं आपल्या डोळ्यांना नेहमीच सुखावत असतात. या सगळ्या निसर्ग दृश्यात चटकन आपलं लक्ष वेधून घेणारे काही वृक्ष असतात आणि ते म्हणजे पाम कुळातले वृक्ष. त्यातलेच हे काही: नारळ, सुपारी, शिंदी, ताड, छत्री ताड, रॉयल पाम आणि शोभेचा अरेका पाम अशा ह्या वृक्षांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओतनं घेणार आहोत. जगभरात ह्या पाम कुळातल्या झाडांच्या अनेक जाती प्रजाती आहेत. झाडं आणि वनस्पती यांचं कुळ, जाती, प्रजाती असा शास्त्रीय अभ्यास अनेक अभ्यासक करत असतात. तो अभ्यास गुंतागुंतीची माहिती असलेला आणि अवघडही असतो. पण ह्या व्हिडिओत असा अभ्यास हा हेतू नसून आपल्या आसपास असलेल्या वनस्पती आणि निसर्ग यांची मनोरंजक माहिती घेणं एवढाच आहे. त्यातलाच नारळ हा वृक्ष अगदी सगळ्यांच्या माहितीचा. कोकणच्या निळ्याशार समुद्राच्या पार्श्वभूमीवर वाऱ्याच्या तालावर डोलणाऱ्या या माडांच्या रांगा म्हणजे कोकणच्या निसर्ग सौंदर्याचा राजेशाही थाट. चंद्राच्या प्रकाशात सुद्धा रुपेरी दिसणाऱ्या ह्या माडांच्या सावल्या म्हणजे धरणीवर पडलेलं एक स्वप्नच वाटतं. हा नारळ वृक्षही पामकुळातलाच. कोकणात मात्र याला माड म्हणतात. जगभरात उत्तम खाद्यतेल देणाऱ्या पिकांमध्ये नारळाचा पहिला क्रमांक आहे. नारळाच्या उत्पादनात भारत, इंडोनेशिया आणि फिलिपिन्स हे देश आघाडीवरती आहेत. या माडाला कल्पवृक्ष म्हणतात कारण त्याच्या प्रत्येक भागाचा मनुष्याला उपयोग होतो. त्याच्या खोबऱ्यापासून तेल, फुलोऱ्यातल्या रसापासून नीरा किंवा माडी हे आरोग्यदायी पेय मिळतं. तुसापासून काथ्या, दोरखंड, चटया, पायपोस, गाद्या, ब्रश अशा अनेक वस्तू तयार करता येतात. पानांच्या शिरांपासून झाडू, पात्यांपासून चटया, करवंटीपासून बटणं आणि शोभेच्या वस्तू, तर भुशापासून कॉयर बनवून त्याचा उपयोग गाद्या, उश्या, सोफे असं करण्यासाठी होत असतो. खोडांचा वापर घराच्या बांधकामातही अनेक ठिकाणी केला जातो. मुळांचा वापर रंगामध्ये, माउथवॉश आणि औषधांमध्येही होतो. जगभरात शोभेच्या अनेक वस्तू याच्यापासून तयार केल्या जातात.
या संपूर्ण वृक्षाचा एकही भाग निरुपयोगी नसतो. झाडाच्या प्रत्येक भागाच्या चुऱ्यापासून नर्सरी उद्योगासाठी लागणारं कोकोपीट हे उत्पादन मोठ्या प्रमाणावर तयार केलं जातं. नारळ हा हिंदू परंपरेतील धार्मिक विधींमधून आणि शुभप्रसंगी समृद्धीचं प्रतीक म्हणून वापरले जातात. या नारळाचं विशेष म्हणजे नारळ समुद्रातल्या खाऱ्या पाण्यातून कित्येक महिने तरंगत राहून कित्येक किलोमीटर प्रवास करून सुद्धा तो जमिनीवर आल्यावर त्याला अंकुर येऊन रुजतो. जागतिक स्तरावर याला जीवनवृक्ष म्हटलं गेलंय. अशीच ही सुपारी सुद्धा पामकुळातली. कोकणात हिला पोफळ म्हणतात. कोकणातील सुपारीची बाग म्हणजे शिस्तीचं आणि सौंदर्याचं उत्तम उदाहरण. हे सुपारीचं झाड अतिशय लवचिक आणि नाजूक असतं. पावसाळ्यात जेव्हा तुफान वारा सुटतो तेव्हा ही झाडं एखाद्या नर्तकीप्रमाणे वाकतात आणि पुन्हा ताठ उभी राहतात. कोकणात या सुपारीच्या झाडांची लागवड ब्रिटिश राजवटीत जास्त प्रमाणात झाल्याचं मानलं जातं. समुद्र किनाऱ्याच्या प्रदेशात संपूर्ण कोकणाच्या किनाऱ्यावर सुपारीच्या विपुल बागा आढळतात. सुपारी हा विड्याच्या पानात टाकायचा एक पदार्थ. समुद्र किनारचे बहुसंख्य लोक भोजनानंतर मुखशुद्धीसाठी सुपारी खातात. राम सुपारी, श्रीवर्धनी रोठा अशा स्थानिक नावांनी सुपारीचे व्यापारी प्रकारही ओळखले जातात. केरळमध्ये कालिकत येथे भारत सरकारने यावरील संशोधनासाठी विशेष केंद्र उभारली आहेत. सुपारीला फुलं आणि फळं वर्षभर येतात. जानेवारीत आलेली फुलं ऑक्टोबरमध्ये परिपक्व होतात. एकदा फळावर आल्यावर सुपारीची झाडं पन्नास वर्षांपेक्षाही जास्त जगतात. हिंदू धर्मात बहुतेक सर्व शुभ कार्यात सुपारीचा वापर होतो. पान सुपारी देण्यात आदर सत्कार आणि सद्भावना व्यक्त केली जाते. सुपारी देऊन तोंडी करारही निश्चित करण्यात येतात. अशा या सुपारीची आता जगातील अनेक देशांकडे भारतातून निर्यात होते. असंच हे शिंदीचं झाड, तेही पाम कुळातलंच आहे. इंग्रजीत याला sugar date palm, silver date palm असं म्हणतात. महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामीण भागात माळरानावर किंवा ओढ्याकाठी वाढणारी ही शिंदीची झाडं अजूनही स्वतःचं अस्तित्व टिकवून आहेत. या झाडांकडे पाहताना त्यात एक प्रकारचा रांगडेपणा दिसून येतो.
या शिंदीला खजुरी असंही म्हणतात. हे झाड ओळखण्याची मोठी खूण म्हणजे गळून पडलेल्या पानांच्या देठांच्या वाणांमुळे खोड खडबडीत दिसत असतं. पानांचे देठ लांब असून त्यावर काटे असतात. शिंदीचं नर आणि मादीचे वृक्ष वेगवेगळे असतात. दोन्हीवर फेब्रुवारी ते मे महिन्यात आठ ते दहा फुलोरे येतात. नर फुलोरे दाटीने येतात, पण मादी फुलं विरळ असतात. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात याची फळं तयार होतात. सहसा शिंदीचा वृक्ष कोणी मुद्दाम लावत नाहीत. महाराष्ट्रात मात्र याच्या फळांवरचा खाण्यायोग्य गर फार कमी असतो, पण अनेक पक्षी आणि गावाकडच्या लहान मुलांचं ते आवडतं खाद्य असतं. अनेक पक्षी घरट्यासाठी या शिंदीला प्राधान्य देतात. याचे अस्ताव्यस्त पसरलेले काटेरी शेंडे आणि त्याच्या खालच्या फुलोऱ्याच्या दांड्याला खाच पाडून त्यातून पाझरणारा रस मडक्यामध्ये गोळा करतात. यालाही निराच म्हणतात. ही मिळणारी नीरा म्हणजे ग्रामीण संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. याच्यापासून तुरटी, गूळ, जेली, मुरांबा, व्हिनेगर असेही पदार्थ तयार करतात. पानांचा उपयोग झोपड्यांची छपरं, चटया, हातपंखे, टोपल्या, पिशव्या, झाडू, केरसुण्या, मासे पकडण्याची जाळी असं तयार करण्यासाठी होतो. याच्या खोडापासून डिंक मिळतो. या शिंदीचं आयुष्य सत्तर वर्षाच्या आसपास असतं. सध्या या झाडांचा वापर लँडस्केपिंगसाठी मोठ्या प्रमाणात शहरांमधून होऊ लागलाय. हा अजून एक पामवृक्ष म्हणजे ताड वृक्ष. सह्याद्रीच्या पायथ्याशी किंवा ठाणे पालघरच्या विस्तीर्ण प्रदेशात ताड वृक्ष भरपूर आहेत. याला पामेरा पाम असंही म्हणतात. काळसर रंगाचे आणि सुमारे चाळीस फूट किंवा त्याहूनही अधिक उंच वाढलेले हे एक भक्कम झाड असतं. आपल्या मराठीत यावरूनच एखाद्या उंच दणकट तरुणाला ताडामाडासारखा गडी वाढलाय असं म्हणण्याची पद्धत आहे. या ताडाची अनेक झाडं सह्याद्रीच्या पायथ्याच्या कोकण प्रदेशातल्या ठाणे आणि रायगड जिल्ह्यात खूप प्रमाणात पाहायला मिळतात. महाराष्ट्रात याला ताडगोळा वृक्ष असंही म्हणतात. या झाडांची पानं पंख्यासारखी आणि रुंद असतात. याचा उपयोग शोभेच्या वस्तू, हाताने वारा घेण्यासाठी केलेला पंखा, झोपड्यांना छप्पर अशासाठी केला जातो. याच्यापासूनही नीरा किंवा ताडी हे पेय जमा केलं जातं. खोडाच्या जमिनीलगत असलेली अनेक फुगीर मुळं खोडाला घट्ट धरून ठेवतात. खोड वाळलेल्या पानांनी आच्छादलेलं असतं, तर मोठेपणी त्यावर पडून गेलेल्या पानांचे वण दिसतात. याचं फळ भारतभरात ताडगोळा म्हणून प्रसिद्ध आहे. याच्या गरापासून साखर तयार केली जाते, त्याला पाम शुगर असंही म्हणतात.
ताडगोळ्याला आईस ॲपल म्हणूनही ओळखतात. हे चवीला गोड आणि रसरशीत असतं. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासोबत त्याचे आरोग्याला अनेक फायदे आहेत. कंबोडियामध्ये हे वृक्ष खूप आहेत. इथे याला राष्ट्रीय प्रतीक मानलं गेलंय. हा ताडवृक्ष शंभर वर्षाहून अधिक काळ जगू शकतो. प्राचीन भारतात याच्या पानांचा वापर लेखनासाठी कागद म्हणून केला जात असे. दक्षिण भारतात ज्याला तालापत्र खोंडाई या नावाने ताडपत्रांवर कोरलेले अनेक ग्रंथ, पोथ्या आणि चित्रकलेसाठी कलाप्रकार म्हणून मानला जातो. याची योग्य आकाराची आणि योग्य पोत असलेली पानं निवडून हळद मिठाच्या पाण्यात उकळून जतन केली जातात. त्यानंतर पृष्ठभाग दगडाने किंवा शंखाने पॉलिश केला जातो. त्यावर लोखंडी अणकुचीदार सुईने लिहून त्यावर कोळसा अगर शाई लावत असत. त्याच आकाराच्या दोन लाकडी पाट्या करून त्यामध्ये पोथी ठेवत असत. याचं लाकूड कठीण, जाड आणि टिकाऊ असतं. त्यामुळे कुंपणं आणि बोटी अशा पाण्याच्या संपर्कात असलेल्या गोष्टींसाठी याचा वापर केलेला आढळतो. तामिळनाडूचं हे अधिकृत झाड आहे. ते लोक याची पानं खूप आदराने वापरतात. हे पामवृक्ष फांद्या नसलेले असतात. देशभरात कुठेही जा, ताडाला एकच फुटवा दिसेल, पण यालाही निसर्गात अपवाद असतात. याचं एक उदाहरण म्हणजे अलिबाग रेवस रोडवरचं हे ताडाचं झाड. या झाडावर जवळपास वीस झावळ्या फुटलेल्या आहेत. निसर्गाचं हे एक दुर्मिळ वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण आहे. हा आहे तळी वृक्ष. हे झाड सर्वत्र दिसत नाही. हा वृक्ष उद्यानातून शोभेसाठी लावला जातो. याला छत्रीताड असंही म्हणतात. मुंबईतल्या राणीच्या बागेत म्हणजे जिजामाता उद्यानात हे आहे. हे जगातील सर्वात मोठे फुलोरे येणाऱ्या झाडांपैकी एक असं आहे. या वृक्षाचं आयुष्य साधारणतः साठ वर्षाचं असून त्याच्या आयुष्यात एकदाच त्याला फुलं येतात आणि नंतर ते मरण पावतं. दशकानुदशके शांतपणे वाढल्यानंतर जेव्हा याच्या माथ्यावर फुलांचा भव्य कलश उमलतो तेव्हा ते दृश्य पाहून डोळ्याचं पारणं फिटतं. याच्या फुलोऱ्यात कित्येक हजार फुलं असतात. याच्या पूर्ण वाढलेल्या बुंध्याचा घेर तीन फुटांपर्यंत सुद्धा असतो. याची पानं पंख्यासारख्या आकाराची आणि वजनदार असतात. या प्रचंड पानांच्या आसऱ्याखाली दहा बारा माणसं सहज बसू शकतात. आता ही काही झाडं मुंबई विद्यापीठाच्या पाम उद्यानात वाढत आहेत. या झाडाला फुलण्या फळण्याचा आशीर्वाद देणं म्हणजे त्याच्या मृत्यूची घटिका ठरवल्यासारखं असतं, हे मात्र लक्षात ठेवायचं.
हे आहे उद्यान तज्ज्ञांचं लाडकं झाड म्हणजे रॉयल पाम किंवा बॉटल पाम. रॉयल पाम हा ताडमाड कुळातील एक अतिशय सुंदर आणि देखणा वृक्ष म्हणून ओळखला जातो. मूळचा हा क्युबा किंवा वेस्ट इंडीजमधला, पण आज संपूर्ण जगात उष्णकटिबंधीय प्रदेशात मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो. सरळ शिस्तीत वाढलेले राखाडी रंगाचे गुळगुळीत खोड आणि त्यावर छत्रीप्रमाणे हिरवीगार पानं असतात. खोड मधून आणि मुळाजवळ फुगीर झालेलं असतं. वृक्षाची बाह्यकृती काहीशी बाटलीसारखी दिसते म्हणून याला बॉटल पाम अशा नावाने ओळखतात. पानांच्या खाली पाच सहा फुटांपर्यंतचं खोड हिरव्या पदराने लपेटल्यासारखं असतं. त्याखाली छान एकसारख्या गडद राखी रंगाच्या वळ्या उमटलेल्या असतात. शहरात हा वृक्ष अनेक उद्यानातनं, मैदानं, मॉल्सच्या भोवती, मोठमोठ्या हॉटेल्स आणि संस्थांच्या बागांभोवती लावलेला बघायला मिळतो. कोणत्याही मुख्य इमारतीकडे नेणाऱ्या रस्त्याच्या दोन बाजूला रॉयल पाम लावला की शाही स्वागत झाल्याची भावना होते. या झाडाच्या देखणेपणाची मजा एकट्या झाडाला पाहताना जाणवत नाही, त्यासाठी ती रांकेतच लावावी लागतात. हे वृक्ष वाऱ्यावर झुलू लागले की सारा परिसरच राजेशाही ऐटीने सजू लागतो, म्हणूनच याला रॉयल पाम म्हटलं गेलंय. हे आहे अरेका पाम. ही एक घराच्या शोभेसाठी वापरली जाणारी आकर्षक जात आहे. याची सुंदर आणि पंख्यांसारखी पानं घराच्या सजावटीसाठी उत्तम आहेत. हेही झाड उद्यान तज्ज्ञांचं लाडकं आहे. ही झुडपासारखी दिसणारी वनस्पती ज्याचे उंच गुळगुळीत खोड आणि अरुंद पानं असतात, जी बांबूच्या पानांसारखी दिसतात. या वनस्पतीची काळजी घेणं मात्र अगदी सोपं आहे. अगदी कमी पाणी आणि कमी सूर्यप्रकाश असला तरी ती छान वाढतात, म्हणूनच ती घरात वाढवण्यासाठी लोकप्रिय आहेत. थोडक्यात सांगायचं तर झाडं देशी असोत किंवा विदेशी, निसर्ग मात्र असा कोणताही भेदभाव करत नाही. त्याच्यासाठी प्रत्येक झाड महत्त्वाचं आहे, सुंदर आहे आणि उपयोगी आहे. महाराष्ट्रात सर्वत्र आढळणारी पाम कुळातली ही झाडं केवळ उपयोगीच आहेत असं नाही, तर ती संस्कृतीलाही एक वेगळी ओळख देतात. अशी निसर्ग दृश्य पाहताना त्यात डोलणारे या झाडांचे हे असे शेंडे आपली नजर खिळवून ठेवतात हे मात्र नक्की. धन्यवाद.